साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं राहुरी तालुका अँकर असोसिएशनच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. राहुरी तालुक्यात अनेक गुणी कलावंत असून सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाची शोभा रंगत वाढवण्याचे खरे काम निवेदक करत असल्याचं प्रतिपादन साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी केलं आहे. साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने राहुरी तालुका अँकर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचा सोमवारी राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श बहुउद्देशीय सभागृहात सन्मान सोहळा पार पडला. याप्रसंगी संस्थेचे शिवाजीराव कपाळे बोलत होते. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विष्णुपंत गीते, योग प्रशिक्षक किशोर थोरात, उद्योजक ऋषभ लोढा, शिवाजी जाधव आदी उपस्थित होते. प्रास्ताविक निवेदक संघटनेचे सल्लागार राजेश मंजरे यांनी केलं. याप्रसंगी अँकर असोसिएशनचे उपाध्यक्ष गणेश हापसे, कार्याध्यक्ष आप्पासाहेब ढोकणे, सल्लागार राजेश मंचरे, खजिनदार साईनाथ कदम, संघटक राजू कोतकर, सहसंघटक निखिल कराळे आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आप्पासाहेब ढोकणे तर आभार गणेश हापसे यांनी व्यक्त केले.
पण माझ्याकडचं सोनं खरोखर चांगलं आहे हे सांगणारं कोणीतरी त्रयस्थ असावं लागतं. मग त्याला काय होतं, वेटेज येतं. आणि ज्याला सोनं घ्यायचं ना तो ग्राहक ग्राहकाचं ऐकतो, त्या व्यावसायिकाचं तो ऐकत नाही. का आणि हे त्याला माहीत असतं यांनी घेतलेले तिथं हे चांगले आहे. राजेश मंचरेंनी एखादी वस्तू घेतली तर राजेश मंचरे हुशार माणूस आहे किंवा आप्पासाहेब ढोकणे हुशार माणूस आहे, त्यांनी तिथं ते घेतलं म्हणजे आपण तिथं घेतलं पाहिजे. आणि हे सांगण्याचे जे काम आहे ते हे निवेदक मंडळी सगळी आता तालुक्यातली आपण पहिली सांगा.
शून्यातून विश्व निर्माण केलं. परंतु आप्पांच्या पाठीमागे जे आईवडिलांचे आशीर्वाद आहेत, बरोबर आईवडिलांसाठी बरोबर आपण या ठिकाणी असं म्हटलं पाहिजे की आईवडिलांच्या प्रेमाला श्रीफळांचा मान, यांनी आयुष्यभर प्रसाद म्हणून केला सन्मान. परंतु संत महंतांचे अगणित उपकार आहेत, परंतु महाराष्ट्राच्या मायमध्ये आंतरराष्ट्रीय दैवत म्हणजेच शिर्डीचे साईबाबा. नेहमीच सा म्हणजे साक्षात, ई म्हणजे ईश्वर, हे दोन्ही गोष्टी एकाच नावात एकाच तत्वात सामावले तर तो म्हणजे साई. बरोबर बाबांचे विचार पुढे.
आणि त्या संघटनेच्या निमित्तानं हा सर्व निवेदक मित्र परिवार त्या ठिकाणी एकत्र आला आणि एकत्र स्थापना करून बापूसाहेब तनपुरे हे त्या ठिकाणी अध्यक्ष झालेले आहेत. त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमचा गणेश हापसे उपाध्यक्ष झालेले आहेत. आप्पासाहेब ढोकणे कार्याध्यक्ष आहेत. खजिनदार साईनाथकडे दिले खजिना सगळा. आमचा राजू संघटक ते पण त्या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे.
Uttar Maharashtra News Networkसाठी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.